मुख्यमंत्र्यांनी सविस्तरपणे उत्तर दिलं असलं तरी मी 2-3 प्रश्न फक्त विचारतो. आपण नियम केला, आयुक्तांनी सांगितल्याप्रमाणे राज्यामध्ये आपण पोलिसांची 8 तास Duty किंवा नियमावली केलेली आहे, पण काही ठिकाणी प्रत्यक्ष ती अंमलबजावणी कोण करत नसेल तर त्याच्यावर आपण काय कारवाई करणार किंवा बंधन घालणार?
Late comers late.
दुसरा विषय असा आहे की आपण सांगितलंय की आपण सर्वात जास्त पदं आपल्या काळामध्ये भरलेली आहेत. आता महाराष्ट्रामध्ये किती जागा रिक्त आहेत आणि या जागा भरताना माझी विनंती आहे, अनुकंपा तत्वाच्या बाबतीमधली धोरणं थोडी बदलावे लागतील. काही लोकांचं एज बाहेर झाल्यानंतर सुद्धा त्यांना नोकरी लागत नाही. मग आपल्याला नियम असा आहे की एकाच ठिकाणी त्यांनी अर्ज करावा, जिल्ह्यात करावा किंवा मुंबईला करावा. जिल्ह्यामध्ये भरती कमी होते, मुंबईला आल्यानंतर वेटिंगला लिस्ट फार आहे. तर अनुकंपा तत्वाच्या असलेल्या निकषात बदल करून लवकरात लवकर आपण कधी ती भरती करणार?
प्रश्न विचारा. 22 मिनिट झालं प्रश्न चालू आहे एकच.
दुसरा आणि तिसरा विषय जो आहे की आपण घराच्या बाबतीमध्ये निर्णय घेतला, पण तो शहरी भागात घेतला आहे.
प्रश्न विचारा, प्रश्न.
तालुका स्तरावर असलेल्या घरांची दयनीय अवस्था आहे, तर या बाबतीमध्ये सुद्धा तालुक्याच्या संदर्भामध्ये असलेल्या घरांना सुद्धा पोलिसांच्या फार मोठ्या प्रमाणात दुरुस्ती नव्हे तर नवीन घरं बांधणं गरजेचं असल्यामुळे.